The Daily Update News. जिल्ह्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करण्याचा प्रयत्न पालकमंत्री संजय राठोड. पालकमंत्र्यांच्या हस्ते नवीन बसेसचं लोकार्पण, आमदार बाळासाहेब मांगुळकर यांची उपस्थिती. जिल्ह्याला दहा बस प्राप्त, अजून ऐंशी बस मिळणार. जिल्ह्यातील प्रत्येक डेपोला मिळतील दहा बसेस. पालकमंत्री संजय राठोड यांच्या प्रयत्नानं जिल्ह्यातील नऊ डेपोला प्रत्येकी दहा याप्रमाणे एकूण नव्वद एस टी बसेस उपलब्ध होत आहेत. यापैकी यवतमाळ व उमरखेड या डेपोला आज प्रत्येकी पाच बसेस प्राप्त झाल्या. यवतमाळ बस स्थानकावर या बसेसचं लोकार्पण पालकमंत्री श्री राठोड यांच्या हस्ते झाले. जिल्ह्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करण्यावर आपला भर असल्याचं यावेळी पालकमंत्री म्हणाले. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस राज्याची जीवनवाहिनी आहेत. ग्रामीण भागात अजूनही वाहतुकीचे प्रभावी साधन म्हणून बसकडेच पाहिलं जातं. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात प्रवाशांची ने आण करणाऱ्या बसेस जुन्या आणि अपुऱ्या असल्यानं संपूर्ण जिल्ह्यालाच नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशी मागणी पालकमंत्री तथा मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी परिवहन मंत्र्याकडे केली होती. त्या मागणीस प्रतिसाद म्हणून पहिल्या जिल्ह्यात टप्प्यात दहा नवीन बसेस प्राप्त झाल्या. त्यातील पाच बसेस उमरखेड तर पाच बसेस यवतमाळ आगारास देण्यात आल्या. यवतमाळ आगारास प्राप्त बसेसचं लोकार्पण पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते आज आगाराच्या परिसरात झाले. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, आगार प्रमुख छगन दिवसे, यंत्र अभियंता नरसिंग चव्हाण, विभागीय वाहतूक अधिकारी दादाराव दराडे, श्रीधर मोहोळ, हरिहर लिंगणवार यांच्यासह परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, प्रवासी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री व अन्य मान्यवरांनी फीत कापून एस टी बसेसच्या प्रवाशांच्या सेवेसाठी लोकार्पण केले. एस टी महामंडळाची बस आज देखील ग्रामीण जीवनाची जीवनवाहिनी आहे. त्यामुळे या वाहतूक व्यवस्थेला बळकट करण्यासाठी आपले प्राधान्य आहे. परिवहन मंत्र्यांकडे नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी मी सातत्यानं केली होती. त्यामुळे आज नवीन दहा बसेस उपलब्ध झाल्या. जिल्ह्यातील नऊ सर्व डेपोला प्रत्येकी दहा बसेस याप्रमाणे एकूण तब्बल नव्वद बसेस लवकरच प्राप्त होणार आहेत. उर्वरित बसेस प्राप्त होणार असल्याचं यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलंय. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.